कारण ऐन गर्दीच्या वेळी पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांचा खोळंबा झाला. जम्बो ब्लॉक घेतला गेलाय, त्याच्यामुळे सकाळी 8:30 वाजेपर्यंत चाकरमान्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागलाय. आता 9 वाजल्यापासून पश्चिम रेल्वेची वाहतूक पुन्हा एकदा सुरळीत होतीये. ही दृश्य आपण बघतोय अंधेरी रेल्वे स्टेशन आणि नालासोपारा स्टेशनवरची. मुंबईमध्ये पश्चिम रेल्वे मार्गावर 3 दिवसाचा जम्बो ब्लॉक आहे.
रेल्वेकडून 24, 25 आणि 26 साठी जम्बो ब्लॉक घेण्यात आला होता. काल रात्री 11 वाजल्यापासून ते सकाळी 8:30 वाजल्यापर्यंत हा जो जम्बो ब्लॉक आहे तो सुरू राहणार आहे. मात्र ह्याचा फटका सर्वसामान्य मुंबईकरांना आपल्याला आज एकंदरीत पाहायला मिळाला आहे. आता जरी ही जी गर्दी आहे ती कमी झाली असेल, मात्र पहाटेच्या वेळी ही खूप जास्त गर्दी आहे ती वाढली होती. आता देखील पाहू शकतो जी रेल्वे स्टेशनवरती जी गर्दी आहे ती आता तरी ती थोड्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. मात्र अशीच काही स्थिती एक तासापूर्वी ही खूप जास्त होती. पहाटेच्या वेळी खूप जास्त गर्दी ही रेल्वे स्थानकावर होती. मात्र सध्या मी अंधेरी स्टेशनवर जरी असलो तरी अंधेरी स्टेशन पासून तर आपण पाहिलं तर कांदिवली असेल, बोरिवली असेल, त्याचबरोबर त्याच्या पुढे बोरिवलीच्या पुढे दहिसर, मीरा रोड, भाईंदर, नालासोपारापर्यंत अशी जी गर्दी आहे ती आपल्याला दिसत होती. जी ट्रेन आहे ते किमान अर्धा ते पाऊण तास आहे ती उशिराने आहे जी धावत होती. महत्वाचं म्हणजे जर आपण पाहिलं वांद्रा आणि माहीमच्या दरम्यान जे ब्रिजचं काम सुरू होतं त्या ब्रिजच्या कामामुळे हा जो एकंदरीत जो ब्लॉक आहे तो घेण्यात आला होता. मात्र शनिवारची वेळ आहे. आजच्या दिवशी बरेचसे जे नागरिक मुंबईकर आहेत त्यांना जरी सुट्टी असली तरी मोठ्या प्रमाणात जे सर्वसामान्य मुंबईकरांचे जे ऑफिसेस आहे ते सुरू राहतात आणि त्याचा खूप मोठा फटका सर्वसामान्य मुंबईकरांना आपल्या पहाटेच्या वेळी जो दिसून येत होता. आता जरी जी ट्रेन आहे ती पुन्हा जी सुरळीत सुरू झाली असेल तरी काहीतरी वेगळी स्थिती आपल्याला पहाटेच्या वेळी आपल्याला दिसून येत होती. पहाटे सकाळी 5:30 पासून ते सकाळी 6:30 7च्या दरम्यानपर्यंत जे मुंबईकर आहे जे प्रवास करत होते त्यांना खूप मोठा फटका हा एकंदरीत जो आपल्याला पडताना दिसत होता. ट्रेनमध्ये देखील खूप जास्त गर्दी होती. महत्वाचं म्हणजे जर आपण पाहिलं जी ट्रेन बोरिवलीपासून जी सुटत होती ती अंधेरीच्या पुढे देखील जात होती, अंधेरीला येऊन थांबत होती, त्यामुळे देखील खूप मोठा फटका हा सर्वसामान्य मुंबईकरांना एकंदरीत हा पडत होता. आता आपण जर पाहिलं तर जवळपास 8 वाजून 15 मिनिटं झाले आहेत आणि सध्याच्या स्थितीला जी रेल्वे आहे ती पुन्हा सुरळीत सुरू आहे. मात्र असेच काही हाल उद्या देखील होण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरातसह मी रिद्धेश हातीम, pudhari news, मुंबई.